स्मृती दिवस आपण साजरा केला, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भारतीय संविधानाचे शिल्पकार, युगप्रवर्तक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांच्या शास्त्रानं आपलं सगळं ग्रंथालय चालते ते रंगनाथन या महान विभूतींना मी विनम्र अभिवादन करतो. या सभागृहात विचारमंचावर उपस्थित राहताना मला दोन गोष्टींचा अत्यंत आनंद होत आहे. खरं म्हटलं तर हा कार्यक्रम एक निमित्त मात्र आहे. या सभागृहात 2015ला मी एका कार्यक्रमाचा आयोजक म्हणून उभा होतो आणि ते निमित्त होते माजी सनदी अधिकारी EZ Khobragade यांनी लिहिलेले स्वकथन आणखी एक पाऊल या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा या सभागृहात पद्मश्री प्रकाश आमटे आणि मंदाताई आमटे यांच्या हस्ते झाला होता. आणि त्या कार्यक्रमाला या इथपासून तर शेवटच्या टोकापर्यंत ऑडियन्स होता, 850 लोक होते. तेव्हा या ग्रंथालया या विदर्भ साहित्य संघाचे जे व्यवस्थापक मोहिते म्हणून आहेत ते असं मला म्हणाले होते की आत्तापर्यंत विदर्भ साहित्य संघाच्या इतिहासात अशा पद्धतीचा कार्यक्रम झाला नाही. एक गिरीश कर्नाडची मुलाखत तिथे झाली होती आणि त्यानंतर हा एक कार्यक्रम झाला. आणि लगेच दुसऱ्या वर्षी 2016ला मी एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमाचं टायटल होतं मी IAS बोलतोय. तर त्या विचार मंचावर साधारणतः एक 7-8 IAS, IPS, IRS अधिकारी होते. तर या दोन्ही कार्यक्रमाचा संयोजक या नात्यानं मी इथे होतो. आणि पुढे मग विदर्भ साहित्य संघाच्या ग्रंथालय समितीवर पण मला काही काळ काम करण्याचा एक योग आला. आणि आज माझ्याच विभागाने असं म्हणता येईल मला, कारण हा उच्च तंत्र शिक्षण विभाग, आमचं संचालनालय वेगळं आहे, तुमचं संचालनालय वेगळं आहे, आया मात्र एकच आहे, जरा थोडंसं घरं वेगवेगळे झालेली आहे. तर उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या ग्रंथालय संचालनालयाने हा कार्यक्रम आयोजित केला. यापूर्वी पण नागपूर ग्रंथोत्सवामध्ये मी सहभागी झालो होतो. मला वाटते मॉरिस कॉलेजला पण अशा पद्धतीचा ग्रंथोत्सव झाला होता. आणि शासन या कामी पुढाकार घेतोय याचा आनंद आहे.
मुळात ह्या सर्व गोष्टी घडायला 75 वर्ष लागली. संविधानाची 75 वर्ष पूर्ण झाली आणि संविधानाची 75 वर्षपूर्तीचा कार्यक्रम शासनाच्या पुढाकारातून देशभर आयोजित व्हावा यासाठी मात्र आम्हाला खूप कष्ट घ्यावे लागले. त्या अनेक कष्टांचा मी भागीदार राहिलो आहे. आम्ही भारताच्या लोकांनी, डॉक्टर विकास जांभूळकर यांनी अतिशय सुंदर मांडणी केली. आम्ही भारताच्या लोकांनी भारताचे संविधान स्वीकृत केले, ते स्वतःप्रत अर्पण केले. या घटनेला, या ऐतिहासिक घटनेला 26 नोव्हेंबर 2024 रोजी 75 वर्ष पूर्ण झाली आणि तो संविधान या देशात लागू झाला. त्या घटनेला 26 जानेवारी 2025 रोजी 75 वर्ष पूर्ण झाली. म्हणजे 2024 आणि 2025 ही संविधानाची अमृत महोत्सवी वर्ष. ज्याप्रमाणे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आम्ही साजरा केला आणि घर घर तिरंगा अभियान राबवला, इथे उपस्थित बहुतांश लोकांच्या घरावर 75 वर्ष स्वातंत्र्याला झाली तेव्हा तिरंगा फडकला असेल, म्हणजे मी जर चूक नसेल तर. आणि मग ज्याप्रमाणे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आम्ही साजरा केला आणि आम्हाला आनंद झाला की स्वातंत्र्याचा अमृत आम्ही प्यालो, तर हे अमृत घरापर्यंत पोहोचावं, घराघरात पोहोचावं, मनामनात पोहोचावं. आणि मग हे अमृत पोहोचवण्याची जी प्रवाहिका या देशाच्या संविधान सभेनं निर्माण केली, त्या भारतीय संविधानाचा विचार घराघरामध्ये पोहोचावा. आणि म्हणून 2024 2025 हे दोन्ही वर्ष संविधानाचे अमृत महोत्सव साजरे म्हणून वर्ष म्हणून साजरे करावे अशी आम्ही मागणी केली होती राज्य शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे. रेटा धरला, पाठपुरावा केला आणि आमच्या सुदैवाने केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने त्या दृष्टिकोनातून कार्यक्रम जाहीर केले.
शासन स्तरावर जेव्हा अशा पद्धतीचे कार्यक्रम सुरू होतात तेव्हा त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी आपल्याला माहीत नसते आणि बरेचदा अशा पद्धतीच्या इतिहासाची लेखी नोंद पण आपल्याकडे नसते. आणि म्हणून भारतीय संविधानाचे 75 वर्ष पूर्ण झाले या विषयावरची मांडणी करत असताना मला सुरुवातीला संक्षिप्तपणे या संविधान जागर चळवळीचा आढावा आपल्या समोर मांडणं हे मी माझे कर्तव्य समजतो. आपल्या नागपूरकरांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आपल्याला ऐकायला आवडेल की संविधान जागर चळवळीची सुरुवात याच नागपुरात झाली. तुमच्यापैकी काही लोकांनी नाव ऐकलं असेल आणि मी माझ्या भाषणात सुरुवातीला सांगितले की एका आत्मकथना स्वकथनाचा मी संयोजक होतो प्रकाशन समारंभाचा. ती सनदी अधिकारी EZ Khobragade यांनी या चळवळीची सुरुवात याच नागपूर नावाच्या क्रांतिभूमीतून केली. नागपूर ही क्रांतिभूमी आहे, नागपूर ही प्रवर्तन भूमी आहे, नागपूर ही दीक्षाभूमी आहे, नागपूर ही जगाला दिशानिर्देशन करत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची प्रवर्तक भूमी. आणि इथून 2005 मध्ये नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असताना खोब्रागडे यांनी शाळा शाळांमधून संविधान प्रास्ताविकेचे वाचन आणि शाळांच्या भिंतीवर प्रास्ताविका लावणे, रंगवणे दर्शनी भागात अशा पद्धतीचा कार्यक्रम सुरू केला होता. ते जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते. त्यांनी स्वतःच्या अधिकारामध्ये हा कार्यक्रम सुरू केला. त्यांना काही सरकारचे आदेश नव्हते किंवा जनरल बॉडीनं असा काही ठरावही पारित केला नव्हता. मात्र ज्या संविधानानं त्यांना IAS बनवलं त्या संविधानाच्या प्रती त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली आणि आपल्या अधिकारामध्ये हा कार्यक्रम त्यांनी नागपूर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सुरू केला. आणि पुढे त्यांची बदली वर्ध्याला झाली, ते वर्धा जिल्हाधिकारी झाले. त्यांनी वर्धा जिल्हाधिकारी म्हणून वर्ध्यामध्ये कॅम्पेन सुरू केला आणि सुदैवानं त्यांच्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री तेव्हा वसंतराव पुरके होते. त्यांनी वसंतराव पुरके साहेबांकडे आग्रह केला, पाठपुरावा केला आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलं की शालेय पुस्तकाच्या पहिल्या पानावर संविधानाची प्रास्ताविका छापून आली. ही 2007ची घटना आहे. संविधान ज्याच्या भरोशावर आपण म्हणतो की देश चालतो, केवळ देश चालतो असं नव्हे, आम्ही सुद्धा चालतो. आमचं जगणं आणि मरणं याचं संपूर्ण सामाजिक दस्तावेजीकरण त्या संविधानामध्ये आहे. संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे लाईव्ह सोशल डॉक्युमेंट आहे.
हे जगण्याचं बळ देते, हे माणसाला प्रतिष्ठा देते, माणसाला जगण्याची समान संधी देते, माणसाला माणूस पण बहाल करते. माणसाने माणसासोबत माणसासारखं राहावं, माणसासारखं जगावं याचं दिशा निर्देशन करते. तुमच्या सगळ्या गरजांच्या पूर्ततेची तरतूद संविधानामध्ये आहे. माणूस, समूह, समुदाय, समाज आणि राष्ट्र याच्या निर्मितीची संपूर्ण प्रक्रिया त्याच्यामध्ये आहे. आपल्या अवतीभोवती संपूर्णतः वेगवेगळ्या प्रकारचे द्वंद्व आपण पाहतो आहोत, मात्र ते द्वंद्व अजूनही भारताला स्पर्श करू शकले नाही. याची किमया ज्या संविधानामध्ये आहे ते संविधान, त्यातली मूल्ये, त्यातली तत्वे, त्यातला विचार हा शालेय मुलांच्या मनावर कोरणे अत्यंत गरजेचं आहे. तो संस्कारित करणं गरजेचं आहे. म्हणजे तो घरी जाईल, आईला विचारेल, आई समाजवाद म्हणजे काय? किमान चर्चेला सुरुवात तर होईल. आई सार्वभौम म्हणजे काय? वडिलांना विचारेल, बाबा बंधुत्व म्हणजे काय? हे प्रश्नांची चर्चा घरोघरी होईल. त्या निमित्तानं संविधानाच्या जागराची चळवळ सुरू होईल. हा दृष्टिकोन लक्षात घेऊन पुढे पाठपुरावा सुरू ठेवला आणि 2008 मध्ये मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी कोल्हापूरच्या एका जाहीर सभेमध्ये 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस घोषित केला. 24 नोव्हेंबर 2008 रोजी त्या प्रकारचा GR निघाला. आता तुम्ही सगळे मला वाटते ग्रंथालयाशी संबंधित लोक आहात, तुमच्यापैकी किती लोकांनी तो GR वाचला आहे मला माहीत नाही, पण 24 नोव्हेंबर 2008ला सामान्य प्रशासन विभागाने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तेव्हा सामान्य प्रशासन विभागाच्या सचिव TF ठेकेकरा मॅडमची त्यावर सही आहे. 26 नोव्हेंबर संविधान दिवस म्हणजे विचार करा की 26 नोव्हेंबर 1949 रोजी आम्ही संविधान स्वीकृत केल्यानंतर तो संविधान दिवस आहे हे घोषित व्हायला आणि तो साजरा करायला 2008 हा वर्ष उजळला. आपण कधीतरी परीक्षण करणार आहोत की नाही? 75 वर्ष कशी झाली?
की नुसते उत्साह, आनंद आणि सेलिब्रेशन मध्येच जाणार आमचं सारं काही. संविधानाचा गौरव महोत्सव साजरा करा असा आमच्या हायर अँड टेक्निकल डिपार्टमेंटनी आदेश काढले आणि मग काहीतरी आमचे हायर एज्युकेशनचे लोक थातुरमातुर कार्यक्रम करणे, फोटोग्राफी करणे, त्याचा एक अहवाल पाठवून देणे. अरे, संविधान हा काही थातुरमातुर कार्यक्रम घेण्याचा विषय नाही, काळजावर कोरण्याचा विषय आहे, जगण्याचा विषय आहे, जगवण्याचा विषय आहे. तो संविधान दिवस जरी घोषित झाला असला तरी त्याच्याबद्दलची संवेदनशीलता निर्माण होणं गरजेचं आहे. मग ग्रामपंचायती, पंचायत समित्या, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, न्यायालय, सगळे सरकारी कार्यालय यामध्ये त्याचा जागर व्हावा. संविधानावर व्याख्यानं व्हावीत, संविधानावर परिषदांचं आयोजन व्हावं, संविधान सभा व्हाव्यात. आपण गावांमध्ये ग्रामसभा घेतो, मग विशेष ग्रामसभेची प्रोव्हिजन आहे 73व्या घटना दुरुस्तीनुसार. मग त्यानुसार एखादी संविधान सभा गावात घेता येईल. लोकशाही पद्धतीनं ज्या डॉक्टर आंबेडकरांना अपेक्षित आहे त्या पद्धतीनं गावाचे निर्णय संविधान सभेमध्ये घेता येतील. घरकुलापासून किती लोक वंचित आहेत त्याचं चिंतन आणि मंथन संविधान सभेत करता येईल.
काका नाही आहे का घरी?
किती लोक आजही शोषित वंचित आहेत, कोणाला रेशन कार्ड नाही आहे, कोणाला सेशन कार्ड नाही आहे, कोणाला जन्माचा दाखला नाही आहे, कोणाचे घरं पडलेले आहेत, कोणाला जातीचा दाखला नाही आहे, किती लोक शासकीय योजनापासून वंचित आहेत, आढावा घेता येईल संविधान सभेमध्ये गावात.
काका नाही आहेत का घरी?
पण त्याबद्दलची तशी संवेदनशीलता ही असली पाहिजे. जे तीन पिल्लर आम्ही महत्वाचे मानतो की कायदेमंडळ, कार्यपालिका आणि न्यायपालिका, या काम करणाऱ्या सर्वच मंडळींमध्ये ती संवेदनशीलता असणं आवश्यक आहे. शाळा शाळांमधून हा जागर राज्यभर व्हावा म्हणून त्यासाठी 2013ला 4 फेब्रुवारी 2013ला एक स्पेशल GR काढावा लागला. तेव्हा शालेय शिक्षण विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव सहारिया साहेब होते. मग 2015 वर्ष उजळलं. मी हा मुद्दामून तुम्हाला यासाठी सांगतोय, तुम्ही ग्रंथालय चालवता, ग्रंथालयात लोक येतात, अजून तो काळ संपला नाहीये की ग्रंथालयात लोक येत नाही, म्हणजे प्रमाण कमी झालं पण येतात. आणि आणणं हे आपलं काम आहे.
2015 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जयंती वर्ष समता व सामाजिक न्याय वर्ष म्हणून साजरं व्हावं अशी आम्ही मागणी केली राज्य शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे. ती सरकारनं मान्य केली आणि मग त्या निमित्ताने देशाच्या पार्लमेंटमध्ये 2 दिवस चर्चा झाली, संविधानाची निर्मिती आणि बाबासाहेबांचे योगदान. पहिल्यांदा घडलं असं इतिहासात, हे पहिल्यांदा घडलं. राज्य शासनाने पण अनेक कार्यक्रम घेतले. हे करत राहावं लागतं, सातत्यानं अशा पद्धतीचे प्रयत्न करत राहावं लागते. अनेक प्रकारचे साहित्य संमेलनं होतात. आता नुकतंच मराठीचा डंका दिल्लीमध्ये वाजला आहे ना, सगळीकडे तारा भवाळकर मॅडमच्या भाषणाची क्लिप फिरत आहे. जसे मराठी साहित्य संमेलन होतात तसे संविधान साहित्य संमेलन का होत नाही? आम्ही सरकारला वारंवार बोलू लागलो. आता सरकार निर्णय कसे घेते हे तुम्हाला माहित आहे. आणि मग सरकार करत नाही मग आपण का स्वस्थ बसायचं, म्हणून 2019ला 8 व 9 जून रोजी याच नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये आम्ही देशातलं पहिलं संविधान साहित्य संमेलन घेतलं. 2 दिवसाचं सुरुवात झाली. आता राज्यांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी संविधान साहित्य संमेलनं, संविधान सन्मान संमेलनं, संविधान संमेलनं, संविधान परिषद, संविधानावर चर्चासत्र, परिषद, व्याख्यानमाला अशा पद्धतीचे कार्यक्रम सातत्यानं आता होऊ लागले आहेत. इथं भंडारा जिल्ह्याचे जर कोणी असतील तर भंडारा जिल्ह्यामध्ये लाखांदूरला गेल्या अनेक वर्षांपासून संविधान संमेलन होतो. तिथे एक प्राध्यापक कानेकर नावाचे गृहस्थ आहेत, ते त्याचं आयोजन करत असतात. हा संविधान जागर चळवळीचा इतिहास आहे. आज संविधानाची प्रास्ताविका आपल्यापैकी अनेकांच्या घरी भिंतीवर शोभून दिसते. अनेकांच्या घरी दिवाणखान्यामध्ये आता प्रास्ताविका लावली जाते. आता कार्यक्रमाची सुरुवात संविधान प्रास्ताविकेची वाचनानं होते, ती व्हायला पाहिजे. तुमच्या ग्रंथोत्सवाची सुरुवात झाली की नाही मला माहिती नाही, पण व्हायला पाहिजे. मी प्राचार्य आहे एका महाविद्यालयाच्या. माझ्या महाविद्यालयाच्या सर्व कार्यक्रमाची सुरुवात ही संविधानाच्या प्रास्ताविकाच्या वाचनानं जर झाली तर खरं मी प्राचार्य, नाहीतर माझं प्राचार्य असणे काही कामाचं नाही. कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, सत्तेचा वापर हा विवेकानं झाला पाहिजे. सत्ता देणं सोपं आहे, पण सुज्ञपणा देणं हे महाकठीण कर्म आहे. संविधान सभेतल्या पहिल्या भाषणामध्ये बाबासाहेब म्हणाले होते.
त्या संविधानामुळे मी प्राचार्य झालो. मग त्या संविधानाचा जागर करणं पण माझं काम आहे आणि तो जागर लोकांपर्यंत पोहोचवणं. या दृष्टिकोनातून ही संविधानाची चळवळ आहे, संविधानाची ओळख आहे, ती 2005 मध्ये खोब्रागडे साहेबांनी सुरू केली. ती मुवमेंट आज मोठ्या प्रमाणात झाली. नागपुरामध्ये देशातला पहिला संविधान चौक झाला. तुम्ही पूर्वी त्याला RBI चौक म्हणायचे ना, आता संविधान चौक. कोणी RBI चौक म्हटलं की मला राग येतो. हा, तो यासाठी की तो संविधान चौक व्हावा म्हणून लढावं लागलं आणि रक्ताचा एक थेंबही न सांडता RBI चौक हे संविधान चौक झालं. आता देशामध्ये अनेक ठिकाणी संविधान चौक आहे. घराचं नाव संविधान ठेवलं जाते. अहो एवढंच काय, पोराचं नाव संविधान ठेवलं जाते. लग्नामध्ये संविधानाची पुस्तकं, संविधानाचा ग्रंथ भेट म्हणून दिला जातो. आता कार्यालयामध्ये सुद्धा एखाद्या अधिकाऱ्याला भेटायचं आहे तर संविधानाची पुस्तक किंवा संविधानाचं प्रियंबल घेऊन जातात लोक. ही एक संविधान संस्कृती ज्याला म्हणू आपण, अशा पद्धतीची संस्कृती आज आपण निर्माण करणं आणि ती विकसित होणं अपेक्षा करतो आहे. आणि म्हणून आम्ही भारताच्या लोकांनी जे संविधान 26 नोव्हेंबर 1949 रोजी अंगीकृत आणि अधिनियमित केलं, त्या संविधानाची तत्वे, त्या संविधानाची मूल्य, त्या संविधानाची विचार सर्वसामान्य तळागाळापर्यंत, शोषितांपर्यंत, वंचितांपर्यंत, तांडे, टोले, पाल, वस्त्यांपर्यंत, शोषित वंचितांच्या ज्या लोकांपर्यंत अजूनही संविधानाचा विचार पोहोचला नाही त्यांच्यापर्यंत, गडचिरोली जिल्ह्याच्या अबुजमाड पहाडावर राहणाऱ्या आदिवासींमध्ये तर मेळघाटामध्ये अजूनही वंचितांचे जीवन जगणाऱ्या त्या आदिवासींपर्यंत हा संविधानाचा विकासाचा, परिवर्तनाचा, कल्याणाचा समग्र विचार पोहोचवणं हे तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. ती आपण पार पाडूया तरच खऱ्या अर्थानं संविधानाचा अमृत महोत्सव साजरा केल्याचा आपल्याला आनंद होईल. आपल्या सर्वांना यासाठी मी सदिच्छा देतो. मला या ठिकाणी आपण बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद. जय भीम.